Hello, good morning. आज जरा पहाटे लवकरच उठले. राहूची शाळा, राहूचा डब्बा आणि बाकीसुद्धा घरातली आवराआवर करायची आहे. मग राहूचा डब्बा केला, त्याला उठवलं, त्याचं आवरून त्याला आता शाळेत सोडून घरी आली आहे. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो राहूला स्कूलमधनं सोडून आली आहे आणि आता माझी पुढची कामं करते. तर सगळ्यात आधी तर कपडे लावून घेते, बाकी मला थोडीशी भांडीसुद्धा घासायची आहेत, लंचची तयारीसुद्धा करायची आहे. आणि आज मी दोन मेन कामं करणार आहे. ती म्हणजे मला आज फ्रीजचं वरचं कव्हर बदलायचं आहे आणि जरा घरातलं जे एक्स्ट्रा सगळं प्लास्टिक आहे ते मी आज काढणार आहे सगळं. प्लास्टिक म्हणजे जरा आपलं फिनेलच्या बाटल्या किंवा एक्स्ट्रा राहूच्या खेळण्यांमध्ये असतं, काही डब्बे आहेत, सो ते सगळं आज जरा मला काढून ठेवायचं आहे. तर कपडे मशीनला लावलेत, जरा बालदी जागेवर ठेवते, हात धुते आणि मग पुढच्या कामांना लागते. आता यानंतर भांडी घासून घेणार आहे. तसं माझी अर्धी भांडी घासून झाली आहेत सकाळी, पण राहूला स्कूलमध्ये सुद्धा सोडायचं होतं, सो थोडीशी राहिली आहे. तर हे असं माझं रुटीन असतं आणि रुटीन आपल्या सगळ्यांचंच एक सेट असतं. तीच रोजची कामं, तेच तेच रुटीन हे आपण सतत करत असतो. हाऊसवाईफ असतील तर आपली घरातली कामं, कोणी वर्किंग वुमन असतील तर मग त्यांची ऑफिसची कामं, बिझनेस असेल तर बिझनेसच्या रिलेटेड कामं, प्रत्येकाचं रुटीन, ती रुटीनमधली कामं हे तेच तेच रोज चालू असतं. पण कधीतरी हे रुटीनमधली तीच तीच कामं या सगळ्याचा कंटाळासुद्धा येतो. मी सुद्धा एकदा असं केलं आहे की जाऊ दे, मला कंटाळा आलाय, कामं नंतर करूया, पण नंतर तीच सगळी कामं मलाच डबल करायला लागली, कारण त्यावेळची कामं, अजून मध्ये ॲड झालेली कामं, सगळी पेंडिंग कामं. त्यामुळे कंटाळा न करता आपलं हे रुटीन रोजच्या रोज फॉलो करणं आणि ती जी सगळी कामं आहेत त्या त्या वेळेला ती हातावेगळी करणं हा एकच पर्याय आपल्याकडे उरतो. आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा सगळं मॅनेज करायला सोपं जातं, कारण आपली सगळी कामं वगैरे नीट आवरून होतात सगळी. आणि असं काही नाही, रुटीनमध्ये मधनं आपण कधीतरी ब्रेकसुद्धा घेतो. मग सणवार असतात, नातेवाईकांकडे जातो, वेकेशन असतं, बाहेर फिरायला जातो. सो तिथे आपण आपलं रुटीन जरा ब्रेक करून मस्त एन्जॉय करून येतो. पण नंतर तिथे सुद्धा आपल्याला या रुटीनची आपल्या आठवण यायला लागते आणि आपण बॅक टू रुटीन येतो. कारण रुटीन आपल्या जीवनाला एक आकार देत असतं, जगण्याला एक अर्थ, मोटिव्ह देत असतं. आणि तुम्हीच विचार करून बघा, जर हे दैनंदिन रुटीन आपल्याला नसेल तर आपण काय करणार? सो रुटीन हवंच.
तर भांडी लावून झाली आहेत, भांडी घासून सुद्धा झाली आहेत आणि रुटीनवरनं एक सिरियस टॉपिकसुद्धा झाला आहे. बट ठीक आहे, त्यातनं बाहेर येऊया. आणि जसं मगाशी सांगितलं की मेन दोन कामं करायची आहेत. सो या फ्रीजचं हे कवर मला आज बदलायचं आहे, सो ते आधी बदलून घेऊया. आणि सध्या या आमच्या फ्रीजची फारच काळजी घेतली जाते. मस्त आतमध्ये नवीन नवीन मॅटसुद्धा घातल्या आहेत, क्लीन करून झालाय आणि त्यातच अजून एक भर पडते ती म्हणजे हे कवर. सो ही ती दोन कवर्स आहेत फ्रीजची. मागे गणपतीची जत्रा होती तर तिथे आई गेली होती, तर तिला हे दोन कलर्स आवडलेत, सो ती हे घेऊन आली आहे. पण माझं हे कवर चेंज करायचं राहिलेलं, कारण फ्रीजसुद्धा मला क्लीन करायचा होता. तर आता फ्रीज क्लीन झालाय, तर मग आता हे मी कवरसुद्धा बदलून घेते. पण त्याआधी हे फ्रीजच्या वरचं सगळं खाली काढून घेते, ते सुद्धा जरा थोडं चेक करते की त्यातलं काय हवंय किंवा नकोय ते. तर फ्रीजचा कवर काढून झालंय, जरा वरनं एकदा फ्रीजसुद्धा स्वच्छ पुसून घेते आणि मग ह्यातलं एक नवीन कवर घालते. तर हे पुसून झालंय, आता लगेच वरती उभीच आहे, आता पहिले कवर घालते. सो हे घालतीये. तर कवर घालून झालंय आणि इथे दोन्ही साईडला असे 3 कप्पे आहेत, तर छोटं मोठं जर काही ठेवायचं असेल तर आपण ठेवू शकतो. आणि मेनली ही जी कव्हर्स आहेत ही कॉटनची आहेत, त्याच्यामुळे ह्याच्यावर कुठली जरी वस्तू ठेवली तरी ती सरकणार नाही. आणि आता जरा हे वरचं जे ड्रॉवर्स सगळे काढले होते ते सुद्धा जरा पुसून घेते आणि परत जागच्या जागी ठेवून घेते. आणि एक काम तर झालंय आणि जसं दुसरं काम सांगितलेलं की आज जरा प्लास्टिक काढून घेतेय, सो हे जरा आवरून ठेवते आणि लगेच प्लास्टिक काढायला घेते. जसं सांगितलं की आज मी प्लास्टिक काढणार आहे. सो मेनली मी आणि आई एक गोष्ट करतो, ती म्हणजे एक पिशवी इथे आम्ही कायम करून ठेवली आहे, ज्यात महिन्याभराचं जे प्लास्टिक साचतं ते आम्ही सगळं एका अशा पिशवीत बांधून ठेवतो. मग ज्यात आपल्या फिनेलच्या बाटल्या असतात किंवा जे लिक्विड वॉश मशीनमध्ये टाकायला वापरतो ते असतं, एक्स्ट्राचे काही डब्बे असतात, झोमॅटोवरनं आपण काही मागवतो ते डब्बे असतात. सो असं बरंचसं प्लास्टिक साचतं, मग ते आम्ही असं पिशवीत आता बांधून ठेवलंय. आणि अजून एक दोन डब्बे झालेत, बाटल्या आहेत काही काही, त्यासुद्धा ठेवून घ्यायच्या आहेत. सो ते सगळं प्लास्टिक काढून घेते एकीकडे.
तर हे ऑलरेडी काढलेलं प्लास्टिक होतं आणि आता हे सगळं ह्याच्यात मी ॲड करते, सगळं या पिशवीत बांधून ठेवते. तर एक दादा आमचे ठरलेले आहेत, जेव्हा जेव्हा मग आमचं हे प्लास्टिक साचतं तेव्हा आम्ही त्यांना फोन करून बोलवतो आणि प्लास्टिकच असं नाही, मेटल वगैरे सुद्धा ते नेतात. सो मग आमचं जेव्हा हे असं सगळं तयार होतं एक पिशवी महिन्यातनं, सो मग आम्ही त्यांना बोलवतो. सो हे सुद्धा एक मेन काम आज झालंय माझं. तर आता माझी ऑलमोस्ट कामं झाली आहेत आणि जेवायला सुद्धा तसा वेळ आहे, त्याच्यामुळे पटकन केर लादी करून घेते.
घरातली कुठलीही साफसफाई झाली, आवराआवर झाली की कचरा हा होतोच. त्याच्यामुळे माझीसुद्धा दोन कामं झाल्यानंतर जरा कचरा झालाच होता. त्याच्यामुळे मी सुद्धा पहिले पटापट आधी स्वच्छ केर काढून घेतला. थोडीशी ही साफसफाई करताना कधीतरी आपण काही पुसापुशी करतो, त्यात थोडंसं चिकटपणासुद्धा येतो लादीला. त्याच्यामुळे लगेचच केर काढून झाल्यानंतर मस्त पाण्यामध्ये फिनेल टाकून मॉपीच्या साहाय्याने स्वच्छ लादीसुद्धा पुसून घेतली. केर आणि लादी पुसून झाल्यानंतर आपल्यालासुद्धा घरात वावरायला खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. त्याच्यामुळे मी सुद्धा माझी सगळी साफसफाई करून झाल्यानंतर पहिले केर आणि लादी ही दोन्ही कामं करून घेतली.
तर लादी पुसून झाली आहे, हात जरा स्वच्छ धुवून घेते आता. आणि जेवण तसं उसळ वगैरे सकाळी झाली आहे, फक्त गरम गरम घावण टाकायचे. तर छान सगळं आवरून झालंय आणि आता जेवायची तयारी करायला घेते. जसं मगाशी सांगितलं की काळ्या वाटाण्याची उसळ झाली आहे, फक्त गरम गरम घावण टाकायचे आणि राहूची खिचडी लावायची आहे. सो ते आता पटकन करून घेते कारण आम्हाला राहूला सुद्धा आणायला जायचंय. तवा एकीकडे गरम करायला ठेवलाय आणि राहूसाठी खिचडी म्हणजे सिंपल इंद्रायणी तांदूळ आणि मुगाची डाळ आणि त्यात थोडंसं मीठ, तूप, हिंग आणि हळद.
राहूसाठी खिचडी करते कारण आज स्कूलमध्ये टिफिनला तो ऑलरेडी घावनच घेऊन गेलाय. त्याच्यामुळे स्कूलमधनं आल्यानंतर मग जरा काहीतरी राईसचा प्रकार म्हणून मग त्याच्यासाठी अशी सिंपल खिचडी बनवतीये.
राहूची खिचडी लावून झाली आहे, तवासुद्धा तापलाय. सो एक घावन आधी टाकून घेते. तर हे मी रवा, उडदाची डाळ ह्याचे घावन केलेत, ज्याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केली आहे आणि काळ्या वाटाण्याच्या उसळीबरोबर खूप छान लागतात. सो आमचा आज हा बेत होता सगळा. उसळसुद्धा एकीकडे गरम करून घेते. तर असं हे राहू शाळेमध्ये गेल्यानंतरचे जे 3 तास असतात त्यात माझं हे रुटीन असतं. मग कधीतरी क्लिनिंग, कधीतरी बाकीची आजूबाजूची कामं, जसं बघितलं असेल मशीन लावणं, थोडीशी भांडी असतात. सो ही सगळी कामं त्या 3 तासात माझी व्यवस्थित होऊन जातात.
अशा प्रकारे मधल्या वेळेतली सगळी कामं झालेली आहेत. आता पटकन जेवून घेतो आणि नंतर जायचे राहूला स्कूलमधनं आणायला. हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. See you again.
Vlog created by PushkarAnkita.